आज आपण एकदम मोकळा, सुटसुटीत आणि मऊसूद असा गुळाचा शिरा बनवणार आहोत. बऱ्याच वेळा आपण साखरेचा शिरा बनवतो, मात्र यामध्ये आपण गुळाचा वापर केल्यामुळे हा शिरा चवीला एकदम टेस्टी लागतो, शिवाय पौष्टिक देखील आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला एका पातेल्यामध्ये एक वाटी गूळ टाकून घ्यायचं आहे. इथे मी गूळ बारीक कट करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला गुळाचं प्रमाण अचूक कळतं. आता त्यामध्ये 2 वाटी पाणी टाकून घ्यायचे. जेवढा गूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचे. आता आपण गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचे. गॅसची फ्लेम हाय करून घ्यायचे आणि गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचे, त्याचा पाक बनवायचा नाही. बघा इथे मी गुळाचं पाणी बनवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचे आणि त्यावरती झाकण ठेवून घ्यायचे, म्हणजे हे पाणी थंड होणार नाही. कढई घ्यायची आणि त्यामध्ये पाव वाटी तूप टाकून घ्यायचे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्या आवडीनुसार त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून फ्राय करून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स निवडताना तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. इथे मी काजू व बदामचे तुकडे घेतलेले आहेत. बघा इथे मी ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतले, ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता त्याच उरलेल्या तुपामध्ये आपण एक वाटी जाड रवा टाकून घ्यायचा. इथे बारीक रवा घ्यायचा नाही, मोठा रवा घेतल्यामुळे हा शिरा एकदम मोकळा सुटसुटीत असा होतो, अजिबात चिकट होत नाही. जर बारीक रवा घेतला तर म्हणावा तितका शिरा एकदम मोकळा सुटसुटीत होत नाही, त्यामुळे शक्यतो रवा निवडताना जाड रवा घ्यायचा आहे. आणि तुपामध्ये आपण हा रवा खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रव्याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत आणि रवा मस्त फुलेपर्यंत आपण लो टू मीडियम फ्लेमवरती रवा भाजून घ्यायचे. यामुळे काय होतं, शिरा एकदम मोकळा सुटसुटीत असा होतो आणि मऊसूद असा बनतो. रवा जर व्यवस्थित भाजला गेला नाही तर शिरा चिकट बनतो, त्यामुळे रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरती खमंग खरपूस वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, अगदीच कलर चेंज करून घ्यायचा नाही. बघा इथे मी हलकासा कलर चेंज होईपर्यंत रवा फुलेपर्यंत रवा मस्त भाजून घेतला आहे. वास देखील एकदम खमंग येत आहे. आता यामध्ये आपण बनवून घेतलेलं जे गुळाचं पाणी होतं ते ओतून घ्यायचे. सुरुवातीला थोडंसंच ओतून घ्यायचे आणि हे पाणी ओतताना गाळणीचा वापर करून ओतून घ्यायचे, म्हणजे गुळामध्ये जर काही कचरा असेल तर तो बाजूला काढता येतो. आणि शिरा बनवत असताना त्यामध्ये नेहमी पाणी गरमच वापरायचं आहे. गरम पाणी वापरल्यामुळे रवा मस्त फुलतो आणि एकदम मोकळा सुटसुटीत असा तयार होतो. त्यामुळे मी गुळाच्या पाण्यावरती झाकण ठेवून घेतलेलं होतं, ज्यामुळे हे पाणी गरमच राहिलेलं आहे. स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे मिश्रण सतत मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाही आणि रवा एकदम मस्त मिक्स होतो. आता उरलेलं जे गुळाचं पाणी आहे ते देखील आपण गाळणीच्या मदतीने गाळून ओतून घ्यायचे आणि पुन्हा स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. त्यामधल्या जर गुठळ्या असतील तर त्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपण सतत मिक्स करून घेतल्यामुळे बघा यामध्ये अजिबात गुठळ्या बनलेल्या नाहीत, व्यवस्थित मिश्रण मिक्स झाले. आता त्यामध्ये आपण फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत आणि पाव चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची. इथे तुम्ही जायफळ पावडर देखील वापरू शकता. आणि पुन्हा आपण ड्रायफ्रूट्स व वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि सर्वात शेवटी त्यावरती 1 चमचा तुपाची धार टाकून मिक्स करून घ्यायचे. सर्वात शेवटी तूप टाकून घेतल्यामुळे शिरा एकदम मोकळा सुटसुटीत असा बनतो, अजिबात चिकट होत नाही. बघा, तूप या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आणि शिरा या पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे शिरा आतपर्यंत व्यवस्थित वाफलला जातो. आता त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि साधारणतः 4 ते 5 मिनिट मंद आचेवरती शिरा वाफवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही. 4 मिनिटानंतर झाकण काढून बघूयात. बघा, शिरा एकदम मस्त वाफलला गेला आहे. शिऱ्याला रंग देखील एकदम मस्त आला आहे, अजिबात चिकट झालेला नाही. यामध्ये आपण गुळाचा वापर केला आहे, त्यामुळे खायला एकदम टेस्टी लागतो, शिवाय पौष्टिक देखील आहे. तुम्ही या पद्धतीने साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर करून एकदम मऊसूद आणि मोकळा सुटसुटीत असा शिरा एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.